2.5 ते 3 महिन्यापासून म्हैसाळ योजना सुरळीत चालावी आणि शेतकऱ्यांना दुष्काळ परिस्थितीमध्ये जिल्ह्याभरात पाणी मिळावं म्हणून आमचं उपोषण चालू आहे. या उपोषणासाठी माननीय जयंत पाटील साहेब, माननीय मनोजबाबा शिंदे, माननीय विश्वजित कदम साहेब, माननीय सुमनताई वहिनी, माननीय मानसिंगदादा नाईक या सर्व आत्ताच्या आमदारांनी आपल्याला पाठिंबा दर्शवला. तसाच विशालदादा पाटील असतील, आपले कारखानदारचे चेअरमॅन असतील, सर्वांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. विक्रमदादांनी कालवा मीटिंगमध्ये खूप कालवा केला की गेलेले या 6 महिन्यामध्ये 6 ते 7 ओव्हरफ्लो झाले, कमीत कमी 0.5 TMC पाणी वाया गेलं. हे जे पाणी वाया गेलेलं आहे पूर्णपणे जो जाधव कार्यकारी अभियंता आहे या अभियंत्याच्या चुकीमुळे झाले. गेल्या 15 दिवसापासून आपले सांगलीचे खासदार साहेबांनी पाठपुरवठा केला. त्यांनी वारंवार या अधिकाऱ्यांना भेटून सांगितलं की या कोणत्याही परिस्थितीत जे वॉल आहेत, वॉल असतील, पंप असतील किंवा शाफ्ट असतील, हे चालू करून तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांना पाणी पोच करा. परंतु अजून सुद्धा खासदार साहेबांच्या प्रयत्नाला या अधिकारी दखल सुद्धा घेतलेली नाही. अशा गेंड्याच्या कातडीचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून आम्ही म्हैसाळ म्हणून टप्प्यावर जाऊन आम्ही इथं उपोषण, लाक्षणिक उपोषण करतोय. आज आम्ही सलगरे इथं आहे. आमची एकच मागणी आहे, हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत गेल्या 6 महिन्यापूर्वी 48 कोटीचा शासनाचा निधी या रिपेरीसाठी आणि मेंटेनन्ससाठी दिला होता, परंतु 6 महिन्यापूर्वी जेवढे पंप आणि मोटरी शाफ्ट चालू होत्या तेवढे सुद्धा आज आपल्याला इथं दिसत नाही आहे. असेच बनावटी बिलं या जाधव या अधिकाऱ्यांचे आम्ही त्यांना जीवने साहेब जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत पाटबंधारे खात्याचे त्यांना आम्ही पुरावे सुद्धा दिले. जीवने साहेबांनी सांगितलं की आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू, त्यांना सस्पेंड करू, परंतु अजून सुद्धा त्या अधिकाऱ्यांवरती कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. खासदार साहेबांनी कारवाई करा म्हणले, सगळ्या आमदारांनी जिल्ह्याच्या त्यांच्यावर कारवाई करा म्हणले, परंतु अजून या पाटबंधारे खात्यातल्या अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. आज मिरज भागातली दुष्काळ भाग असू दे, आज सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात सगळ्यात कमी पाऊस पडला तर मिरजेत पडलेला आहे. आज हे खरीप पीक असू दे किंवा बाकीचे पीक असू दे, शेतकऱ्यांचा कंबरडं कुठंतरी हे पिकेचे पैसे अनुदान मिळालं नाही म्हणून मोडलेलं आहे. आणि एका एका ठिकाणी आता बेडग सारख्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे टप्प्यावरती की एक एक महिना तिथं पाणी नाही आहे. का की हे पंपच चालू नाही, ते शाफ्ट चालू नाही. जर मशीनच चालू नसली, पाणी 28 TMC पाणी शिल्लक आहे सांगली जिल्ह्याला, परंतु आजपर्यंत 48 कोटी रुपये, मी तुम्हाला सांगतो 48 कोटी रुपयेचा निधी जर छायाछावणीसाठी आपण वापरला, 4 वर्ष टँकर प्रोव्हाइड करून पूर्णपणे जिल्ह्याला पाणी मिळालं असतं 4 वर्ष, परंतु या भ्रष्ट आणि गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांनी पूर्णपणे हे पैसे लुटलेले आहेत, शासनाचे हे पैसे लूट केलेले आहे, परंतु याच्यावर काही कारवाई झाली नाही. आज आम्ही ते पहिला दिवस आमचा उपोषणाचा आहे, उद्या आम्ही आरगमध्ये आहे, परत बेडगमध्ये आहे, परत बेळंकीमध्ये आहे, परत सलगरेमध्ये आहे, परत आम्ही नरवाडमध्ये आहे आणि म्हैसाळमध्ये आहे. जर ह्या आमच्या उपोषणाच्या स्थळी येऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन त्या भ्रष्ट आणि नालायक अधिकाऱ्यांवर जर कारवाई केली नाही तर आम्ही ह्याच्या पुढे सुद्धा आमचं आंदोलन तीव्र स्वरूपात देणार. गेल्या 3 महिन्यापासून आमचा संघर्ष फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना टंचाई निधीतून पाणी मिळावं, ते पण पाणीपट्टी न करता, कारण की शेतकऱ्यांचं कंबरडं कुठंतरी दुष्काळीमुळं महागाईमुळं मोडलेलं आहे. परंतु कुठंतरी या अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळं खासदार साहेबांचं जे प्रयत्न चालू आहे की पाणी मिळावं ते कुठंतरी अजूनपर्यंत सगळ्या जिल्ह्याला मिळालेलं नाही आहे. त्यामुळं सर्व जनतेला आणि सर्व मीडिया असतील, आमचे बांधव असतील, सर्व पक्षातली लोक असतील, यांना आमची एकच विनंती आहे की या भ्रष्टाचाराच्या या जनतेच्या आवाजासाठी तुम्ही आमची साथ द्या आणि या अधिकाऱ्यांवरच जर कारवाई झाली तरच म्हैसाळ योजना ही वाचेल कुठंतरी. जयंत पाटील साहेबांचा एक विजन होतं की जतमधले 65 गावं जी आहेत या 65 गावांमध्ये पाणी जे आहे मिळालं नव्हतं. ती जी 65 गावातली लोक आहेत ती कर्नाटकात स्थलांतर होणार होती, परंतु जयंत पाटील साहेबांच्या या प्रयत्नातून ही योजना जी आहे त्यावेळी सक्सेस झाली. परंतु आज ही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळं ही योजना कुठंतरी धोक्यात आहे आपल्याला दिसून येते. ही योजना वाचण्यासाठी या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती लवकरात लवकर त्वरित कारवाई व्हावी म्हणून आज आम्ही इथं उपोषणाला बसलोय. पुढचे काही दिवस आम्ही मिरजेच्या एक एक गावामध्ये जे टप्पा आहे जिथं ओव्हरफ्लो झालाय तिथं आम्ही बसणार आहोत. आणि जरी सुद्धा अशा शासनाने व या वरिष्ठ अधिकारी पाटबंधारे खात्याने दखल नाही घेतली तर आम्ही शेतकऱ्यांना घेऊन सर्व समाजातली घटक असतील, सर्व पक्ष असेल, आम्ही एकत्र येऊन या कारवाईच्या या अधिकाऱ्यांवरती हा जो जाधव आहे याच्यावरती तीव्र स्वरूपाची आम्ही कारवाई करू आणि तिथं आम्ही जाऊन त्याच्या ऑफिसला टाळ सुद्धा ठोकू आणि वेगळ्या स्वरूपाने आम्ही तिथं जन आक्रोश आंदोलन तिथं उभा करू हे मी सांगतो.